मित्रांनो, 2025 हे नवीन वर्ष सुरू झालं आणि या नवीन वर्षात अनेक अद्भुत योग जुळून येत आहेत. सध्या कुंभमेळाही सुरू आहे आणि याच कुंभमेळ्यात असाच अद्भुत योग जुळून येतोय की ज्याचा परिणाम 9 राशींसाठी वरदान, शुभ राजयोग देणारा ठरणार आहे. मग कोणता आहे तो योग आणि कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. 2025 या वर्षामध्ये 144 वर्षांनी महाकुंभमेळा सुरू असताना 7 ग्रह एका रांगेत किंवा एका रेषेत येत आहेत आणि त्यामुळे हा महाकुंभ अमृत महाकुंभ म्हणून ओळखला जाणार आहे. आणि अशातच या 7 ग्रहांचं एका रेषेत येणं हे 9 राशींसाठी फायद्याचं ठरणार आहे. 21 जानेवारी ते 28 फेब्रुवारी या काळात शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे ग्रह एकाच रेषेत पाहायला मिळू शकतील. यालाच प्लॅनेटरी परेड असं म्हटलं जातं. फेब्रुवारीच्या शेवटी 7वा ग्रह बुध या ग्रहांसोबत एकाच रेषेत येणार आहे. आता बघूया की या प्लॅनेटरी परेडचा परिणाम कोणत्या राशीवर कसा होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. आगामी काळ मेष राशीसाठी ज्या व्यक्ती नोकरी करत असून त्या बदलण्याचा विचार करतायत त्यांच्यासाठी थोडा प्रतिकूल असू शकतो. व्यापार वृद्धी किंवा व्यापाराशी संबंधित कामं करण्यासाठी मात्र अनुकूल आहे. अचानकपणे राग येऊन नात्यात कटुता येऊ शकते. जर रिअल इस्टेटशी संबंधित एखादं मोठं कार्य करण्याचा प्रयत्न करत असाल तुम्ही तर एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला अवश्य घ्यावा. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांच्यासाठी मात्र हा काळ निश्चितच अनुकूल आहे. वृषभ रास, भरपूर जोश आणि उत्साहाने कार्यरत राहू शकाल. मानसिक तणाव कमी करण्यासाठी एखाद्या ठिकाणी फिरायला जाण्याची योजना आखू शकता. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या व्यक्तींसाठी काळ प्रतिकूल आहे. व्यापाऱ्यांसाठी काहीसा त्रासदायक हा काळ ठरू शकतो. खास करून फर्निचर किंवा अध्ययन किंवा एखाद्या डिझाईन कार्यासाठी तुमचे पैसे खर्च होऊ शकतात. प्रेमजीवनात काही गैरसमज झाल्याने कटुता येण्याचा प्रसंग निर्माण होऊ शकतो. संयमाने परिस्थिती हाताळावी लागेल. पण वैवाहिक जीवन सुखद असेल. वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात अत्यंत सुखद क्षण तुम्ही घालवाल. मिथुन रास, मागील काही दिवसांपासून नोकरी बदलण्याचा विचार जे मिथुन राशीचे लोक करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. योग्यतेनुसार संधी मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा लाभदायक आहे. बाहेर कुठे फिरावयास जाणार असाल तर सर्वप्रथम प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. वाहन खरेदी करण्यासाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे, तशी संधी सुद्धा मिळू शकते. परंतु उत्साहित होऊन आर्थिक गुंतवणूक करणं मात्र टाळावं किंवा सावधगिरी या गुंतवणुकीत नक्की बाळगावी. कर्क रास, नोकरी करणाऱ्या व्यक्तींना नवीन प्रकल्पावर काम करण्याची संधी मिळू शकते, परंतु अधिक कामामुळे थकवा जाणवू शकतो. व्यापारात नवीन काही करण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. एखादा चांगला सौदा करू शकता. शेअर बाजारात आर्थिक गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर अतिउत्साह मात्र टाळा. अतिउत्साहात पैसे गुंतवू नका. कोणत्याही प्रकारचं कर्ज घेऊ इच्छित असाल तर थोडं सावध राहा. एखाद्या जुन्या गोष्टीमुळे वैवाहिक जीवनात कटुता निर्माण होऊ शकते, त्यामुळे शांततेने गोष्टी हाताळा.
त्याचबरोबर शारीरिक तंदुरुस्तीसाठी दिनचर्येत बदल करण्याची सुद्धा गरज आहे. योगासनं, ध्यानधारणा हे करणं हितावह ठरणार आहे. सिंहरास. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना जास्त मेहनत आणि परिश्रम या काळात करावे लागू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांसोबत वागणूक चांगली ठेवावी लागेल, त्यांच्याशी संबंध चांगले टिकवून ठेवावे लागतील. व्यापारी नवीन भागीदारी करू शकतात, परंतु भागीदाराशी संबंधित कागदपत्रांची लक्षपूर्वक पाहणी करावी. डोकेदुखी किंवा पोटाशी संबंधित एखादी समस्या तुम्हाला त्रस्त करू शकते, त्यामुळे बाहेरचे पदार्थ खाणं टाळावं. या काळात हाऊस मौज करण्यावर तुमचा पैसा जास्त खर्च होऊ शकतो, त्यामुळे बचत म्हणावी अशी होणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं, वैवाहिक जीवनात जोडीदाराशी समन्वय साधण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा आहे, अन्यथा तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीचे जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत खुश होण्याचा हा काळ आहे. नवीन करार होतील ज्यातून तुम्हाला लाभ होईल. हा आठवडा शेअर बाजारात किंवा सट्टा बाजारात गुंतवणूक करण्यासाठी सामान्य फलदायी आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना मात्र मेहनत करावी लागेल. ज्या विद्यार्थ्यांना आपली शाळा किंवा महाविद्यालय बदलायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ अनुकूल आहे. तूळ रास. तूळ राशीच्या व्यापाऱ्यांना सुद्धा अपेक्षित कंत्राट मिळू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, या काळात तुमची आर्थिक स्थिती उत्तम राहील, तरी खर्चही वाढणार आहे, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. एखाद्या प्रॉपर्टीसाठी कर्ज घ्यायचं असेल तर त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. वैवाहिक जीवनात नात्यात दुरावा येण्याची स्थिती निर्माण होऊ शकते, धैर्य बाळगावं लागेल. कोणतीही गोष्ट वैवाहिक जोडीदारापासून लपवून न ठेवता मोकळ्या मनाने तुमचं मत वैवाहिक जोडीदारासमोर व्यक्त करा. विद्यार्थ्यांनी अभ्यासात कोणत्याही प्रकारे हयगय करू नये, उलट अपेक्षित यशप्राप्तीसाठी भरपूर मेहनत करावी. वृश्चिक रास. व्यवसायासाठी अधिक उत्साहितपणे तुम्ही काम करू शकाल. गृहसजावटीच्या वस्तू, कपडे किंवा शिक्षणावर खर्च होताना दिसेल. विद्यार्थ्यांना मात्र अभ्यासात मन लावायला थोडा त्रास होईल, मन बाहेरच्याच गोष्टींमध्ये जास्त रमेल, पण स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी मेहनत वाढवावी. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे धनुरास. यांना व्यवसायात चांगली प्रगती बघायला मिळेल. ज्या व्यक्ती सौंदर्य प्रसाधनाशी संबंधित वस्तूंचा व्यवसाय करतात त्यांना तर चांगली अर्थप्राप्ती होऊ शकते, अर्थात चांगलं उत्पन्न त्यांना मिळू शकतं. ज्यांना नोकरी बदलण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी मात्र हा काळ प्रतिकूल असल्याने सध्या थोडं त्यांनी शांत राहावं. विद्यार्थ्यांचं अभ्यासात विशेष लक्ष लागणार नाही, ते एखाद्या वादात अडकण्याची संभावना आहे, म्हणून कुठल्याही वादापासून लांब राहा. धनुराशीसाठी महत्त्वाची गोष्ट ही घडणार आहे की प्रॉपर्टी खरेदी करण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे वैवाहिक संबंध सुद्धा या काळात दृढ होताना दिसतील. मकर रास. मकर राशीबद्दल सांगायचं झालं तर विवाहितांसाठी हा काळ चांगला आहे. वैवाहिक जोडीदारासह एखाद्या विषयावर सल्लामसलत करून मनातील भावना त्यांच्यासमोर व्यक्त करून तुम्ही तुमच्या प्रत्येक समस्येवर मार्ग काढू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्याची काळजी मात्र मकर राशीच्या लोकांनी या काळात घ्यायची आहे. कुंभरास. आता कुंभ राशीचे जे लोक नोकरी करतायत आणि ते सध्या त्यांच्या नोकरीत खुश नाहीयेत, तर तुम्ही नोकरी बदलण्याच्या दृष्टीने वाटचाल करू शकता. त्यासाठी काळ अनुकूल आहे. त्याचबरोबर एखाद्या प्रॉपर्टीत आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर तीही करू शकता. मात्र अशी गुंतवणूक करण्यापूर्वी एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला अवश्य घ्यावा. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप होऊ देऊ नये, अन्यथा कटुता निर्माण होऊ शकते. आता वळूया शेवटच्या राशीकडे, अर्थात मीन राशीकडे. सध्याची नोकरी तुम्ही बदलू इच्छित असाल तर कालावधी अनुकूल आहे. व्यापारी त्यांच्या व्यवसायाशी संबंधित एखादा मोठा निर्णय घेऊ शकतात. नियमितपणे योगासनं मीन राशीच्या लोकांनी करावीत. एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमचा पैसा खर्च होऊ शकतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यशप्राप्ती होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या वैवाहिक जोडीदारासह एखाद्या ठिकाणी फिरायला जाऊ शकता, ज्यातून तुमचा तणाव थोडा कमी होऊ शकतो. दाम्पत्य जीवन सुखद असेल. तर मंडळी, 12ही राशींवर येणाऱ्या अद्भुत योगाचा कसा प्रभाव होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेतलं. याही व्यतिरिक्त जर तुम्हाला 2025 हे वर्ष तुमच्या राशीसाठी कसं जाणार आहे जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले सेपरेट व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, ते नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.